नमस्कार, आज आपण एक वाटी मुगाची डाळ आणि भरपूर साऱ्या भाज्या घालून अगदी पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता पाहना अगदी मस्त असा मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि गुबगुबीत तयार झालेला आहे. दिसायला जेवढा सुरेख दिसत आहे तेवढा चवीला अतिशय भन्नाट तयार झालेला आहे. अजिबात वेळ न वाया घालवता फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारा हा नाश्ता आहे. फक्त तुम्हाला 2 ते 3 तास मुगाची डाळ भिजत ठेवायची आहे आणि ती सुद्धा भिजवायला टाईम नसेल ना तर कोमट पाण्यामध्ये अर्धा तास अगदी झटपट अशी मुगाची डाळ भिजवून तयार होते. रोज सकाळी उठल्यावरती डब्यासाठी नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवायचं, जर संध्याकाळी रोज तीच तीच भाजी भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळं असं काय बनवावं हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर तुम्ही अशा प्रकारचा पौष्टिक नाश्ता जरूर करून पहा. हे 1 किंवा 2 जरी खाल्ले ना तरी जेवायची सुद्धा अजिबात गरज नाही, इतकं असं पोट भरून जातं. त्यासोबतच भरपूर भाज्या घालून तयार केलेला असल्यामुळे अगदी पौष्टिक असा तयार झालेला आहे. आपल्या घरातील लहान मुलं बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खायला नको म्हणतात. तुम्ही जर असा नाश्ता करून त्यांना जर दिला ना तर त्यांना कळणार सुद्धा नाही की ह्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केलेला आहे. मुलं सुद्धा खुश होतील आणि त्यांच्या पोटामध्ये सुद्धा अगदी हेल्दी अशा भाज्या जातील. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. एकदम पोटभरीचा आणि हेल्दी नाश्ता तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी मुगाची डाळ 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. हे पहा, मी आधीच भिजत ठेवलेली होती त्यामुळे त्याचा व्हिडिओ शूट केलेला नाही, पण मी या वाटीने एक वाटी मुगाची डाळ मोजून घेतलेली होती. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ही एक वाटी मुगाची डाळ साधारणतः कोमट पाण्यामध्ये अर्धा ते 1 ताससुद्धा भिजवून घेऊ शकता किंवा जास्तीचा वेळ असेल तर रात्रीसुद्धा भिजत घालू शकता. हे पहा, मस्त अशी 4-5 तासामध्ये छान अशी भिजली गेलेली आहे. थंडच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजून घेतली अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी म्हणजेच 3/4 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तो एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो वापरला तरीसुद्धा चालेल तसाच, किंवा मिक्सरला 1-2 वेळा बारीक फिरवून घेऊ शकता. आता पाऊण वाटी बारीक रव्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी साधारणतः अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्तीचं आंबटसुद्धा घ्यायचं नाही, ताजंच दही घ्यायचं आहे, म्हणजे कसं नाश्ता चवीला खूप छान तयार होतो. आता हे घातलेलं दही रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये ना अगदी थोडंसं 5-6 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे रवा आणि दह्याचं मिश्रण आहे ना ते साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. म्हणजे कसं रवा जो आहे तो दह्यामध्ये अगदी छान असा मुरला जाईल आणि नाश्ता अजूनच चवीला छान तयार होईल. चला तर एक 15 मिनिटं हे रवा आणि दह्याचं मिश्रण साईडला ठेवून देऊयात भिजत ठेवण्यासाठी.
साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. रवा दह्यामध्ये अगदी छान असा भिजला गेला आहे. आपण मुगाची डाळ आधीच भिजवून घेतलेली होती. आता या मुगाच्या डाळीमधलं ना सर्व पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. त्या अगोदर मुगाची डाळ 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे चाळणीमध्ये ही सर्व मुगाची डाळ काढून घेतली. आता ह्यामधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. रवासुद्धा दह्यामध्ये अगदी छान असा भिजल्यामुळे मस्त असं तयार झालेला आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली संपूर्ण मुगाची डाळ एकाच वेळी काढून घ्यायची आहे. अशी मुगाची डाळ पाणी पूर्ण निथळून घेतल्यामुळे काय होतं, वाटताना यामध्ये जास्तीचं पाणी येत नाही आणि आपलं मिश्रण जास्तीचं पातळ होत नाही. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण मुगाची डाळ मी एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता एक साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचे ना असे बारीक बारीक तुकडे करून घालायचे आहेत. जर तुम्ही लहान मुलांसाठी स्पेशली हा नाश्ता तयार करत असाल ना तर हिरवी मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. छोटा अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आलं अख्खच न घालता बारीक किसणीने किसून घाला, म्हणजे कसं नाश्त्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल. हे पहा, अशा प्रकारे मी हिरवी मिरची आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. आता वाटताना ना लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अगदी छान अशी बारीक पेस्ट या मुगाच्या डाळीची करून घ्यायची आहे. हे पहा, साधारणतः मला या ठिकाणी पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे आणि मस्त अशी मुगाची डाळ बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अजिबात मुगाच्या डाळीचे बारीक बारीक कण शिल्लक राहिलेले नाही, अगदी छान अशी बारीक झालेली आहे. तुम्ही सुद्धा अगदी असंच बारीक करून घ्या. आता बारीक करून घेतलेल्या याच मुगाच्या डाळीमध्ये सुरुवातीला आपण जे दह्याचं आणि रव्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना, ते संपूर्ण मिश्रण एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि छान असं पहा बारीक करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं मला वाटताना पाणी लागलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपलं जसं डोस्याचं बॅटर असतं ना, अगदी तसंच हे तयार झालेलं आहे. मस्त असं बारीक झालेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे तयार केलेलं आपलं जे बॅटर आहे नाश्त्याचं, ते आपल्याला एका दिशेने एक साधारणतः एखादा मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, त्यामध्ये हवा भरली जाते आणि आपला नाश्ता जो आहे तो अजूनच हलका फुलका तयार होतो. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच थिकनेसचं बनवायचं आहे, जास्तीचं पातळ किंवा घट्ट ठेवायचं नाही. आता मी या ठिकाणी काही कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि कोथिंबीर बारीक बारीक स्वरूपामध्ये कापून घेतलेली आहे. हे सर्व कापलेल्या भाज्या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत. भाज्यांचं प्रमाण आणि आवड जी आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1-2 चमचे आपल्याला गावरान पांढरे तीळ घालायचे आहेत. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा प्लेन लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता ह्या भाज्यांचं प्रमाण आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
मुगाच्या डाळीमध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालून हा आपण नाश्ता तयार करत आहोत, त्यामुळे अगदीच पौष्टिक झालेला आहे. आपली लहान मुलं भाज्या खायला नकार देतात. जर तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता भरपूर भाज्या घालून तयार केला ना तर त्यांना कळणारसुद्धा नाही की हा नाश्ता भाज्यांपासून बनवलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या हेल्दी भाज्या त्यांच्या पोटातसुद्धा जातील. आता आपला नाश्ता अजूनच हलका फुलका तयार होण्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. अर्धा चमचा पाणी घालायचं आहे सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी आणि हा घातलेला सोडा देखील अगदी नाश्त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे नाश्त्याच्या बॅटरमध्ये. आता सोडा घातल्यामुळे काय होतं, आपला जो नाश्ता आहे तो अजूनच हलका फुलका तयार होतो. जर तुम्हाला असा सोडा न घालता नाश्ता तयार करायचा असेल ना तर मुगडाळीचं आणि रव्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला 5 ते 6 तास किंवा रात्रभर आंबवत ठेवायचं आहे. त्यानंतरसुद्धा तुम्ही अजिबात सोडा न घालता सकाळी सकाळी हा नाश्ता बनवू शकता. आज आपण अगदी झटपट घाईच्या वेळेस डब्यासाठी हा नाश्ता तयार करत आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये थोडासा सोडा घालून मस्त असा हा नाश्ता हलका फुलका तयार होतो. आता आपण लगेचच नाश्ता बनवायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता मस्त असा हलका फुलका नाश्ता तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. सुरुवातीला पॅनमध्ये अर्धा ते 1 चमचा तेल घालायचं आहे. व्यवस्थित ब्रशने ग्रीस करून घेतलेला आहे. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा आपल्याला पांढरे तीळ आणि अगदी थोडीशी मोहरी आहे ना ती तेलावरती घालायची आहे. म्हणजे कसं नाश्ता खाताना ना खूप चवीला छान लागतो. आता मस्त असं तवा गरम करून घ्यायचा आहे आणि मोठ्या पळीने एक साधारणतः 2 ते 2.5 पळ्या मिश्रण आपल्याला या तव्यामध्ये घालायचं आहे, पॅनमध्ये घालायचं आहे आणि हलक्या हाताने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हा जो नाश्ता आहे ना तो थोडासा आपल्याला जाडच बनवायचा आहे, पण अगदीचा जाड न बनवता अगदी हलकासा मध्यम असला पाहिजे, म्हणजे कसा खायला खूप छान असा लागतो. गुजराती भाषेमध्ये ना याला हांडवोसुद्धा म्हणतात. भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मुगाच्या डाळी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून भरपूर भाज्या घालून हा हांडवो तयार केला जातो गुजराती पद्धतीमध्ये. आता असं व्यवस्थित मिक्स करून झालं की वरतून थोडेसे तीळ घालायचे, झाकण ठेवायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती एक साधारणतः वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपल्याला हा नाश्ता खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. हे पहा, एक साधारणतः 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत मी हा नाश्ता भाजून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग बदललेला आहे, हलकीशी जाळी देखील पडलेली आहे. आता कलथ्याच्या मदतीने कडा लूज करून घ्यायची आहे आणि नाश्त्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, रंग पहा ना, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा खरपूस नाश्ता आपला खालच्या बाजूने भाजून झालेला आहे. हा नाश्ता जो आहे ना तो चवीला इतका चविष्ट लागतो, अगदी तुमची लहान मुलं ना आवडीने खातील, चाटून पुसून ताट सॉससोबत खातील, इतका छान हा नाश्ता लागतो.
आता ह्याच पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूने देखील हा नाश्ता साधारणतः 2 ते 3 मिनिटं कमी आचेवरती भाजून घ्यायचा आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, सुरुवातीला आपण जेव्हा पॅनमध्ये हे मिश्रण घालतो ना, झाकण ठेवल्यानंतर गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, अगदी कमी आचेवरती व्यवस्थित त्याला शिजून द्या, नाहीतर काय होतं आतमधून कच्चाच राहतो, मग तसा नाश्ता व्यवस्थित लागत नाही खायला. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं मी कमी आचेवरती हा नाश्ता भाजून घेतलेला आहे. मस्त आपला हा मुगाच्या डाळीचा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी या ठिकाणी आणखी काही नाश्ता जो आहे तो तयार करून घेते. एक साधारणतः या ठिकाणी माझे 2 ते 3 हांडवो तयार झालेले आहेत. हे पहा, मस्त असे पॅनकेक म्हणता येत नाही किंवा इतर तुम्ही वेगळ्या प्रकारचं कोणतंही नाव या नाश्त्याला देऊ शकता. हा जो नाश्ता आहे ना बनवायला अजिबात वेळ लागत नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही झटपट तयार करू शकता. संध्याकाळी कधी कधी ना आपल्याला भिजवलेल्या मुगाच्या डाळीमध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालून हा नाश्ता तयार केलेला असल्यामुळे अगदी पौष्टिक हेल्दी असा तयार झालेला आहे. बरेच लोक ना डाएटसुद्धा करतात. ज्या लोकांना डाएट करायचा आहे ना त्यांनी दिवसातून हा एक पॅनकेक खाल्ला ना तरीसुद्धा खूपच हेल्दी आहे, तुमचा डाएटसुद्धा होईल. आणि ना कधी कधी आपल्याला संध्याकाळी भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो, वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. बाहेरून पिझ्झा किंवा इतर अनहेल्दी फूड विकत आणण्यापेक्षा घरी तुम्ही असा एकदम पौष्टिक नाश्ता तयार करा. एक दोन हे पॅनकेक जरी खाल्ले ना तरी तुम्हाला इतर काहीही खायची गरज नाही, इतका हा पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता असासुद्धा खाऊ शकता किंवा एखाद्या सॉससोबत चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तुमच्या मुलांना डब्बासाठी वेगळं जर असं काही द्यायचं असेल ना तर हे पॅनकेक बनवून द्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारामध्ये हे कट करा, सॉससोबत त्यांना डब्यामध्ये भरून द्या. मुलं आवडीने खातील आणि त्यांचे मित्रसुद्धा हे खाऊन फार खुश होतील. रेसिपी आवडली असेल तर करून पहा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बाय.